नमस्कार मैत्रिणी, मी क्रांती आहिरे. तुम्हाला आज मी बोंबीलची भाजी, पण बोंबील कसे निवडावे हे तर बघा. आणि बोंबील असे छान बारीक बारीक जर घेतले तर खूप छान अशी केव्हाही बाजारात जाताना बाजारातून बोंबील आणताना बारीक बोंबील आणायचे आणि ते छान लागतात. तर त्यांना अगदी टेस्टी असतात, पटकन वाळलेले असतात. आणि या बघा असे छान वाळलेले बोंबील होते आणि त्याचं खालचं आणि वरचं तोंड आणि शेपूट काढून टाकलेले आहे. आपण असे छान तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ पाण्यात थोड्या वेळ पाच एक मिनटं असं त्याला खूप माती वगैरे लागलेली असते किंवा त्याला मीठ वगैरे असतं, खारी लागत असतात. तर हे आणि आपण हे पाण्यात टाकल्यानंतर त्याचा जो साईडचा जो काळा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने हा बोंबीलचा जो काळा भाग आहे आपण तो काढून टाकणार आहोत. साईडच्या सगळ्या बोंबीलचा जो आहे तर पोटाकडचा जो भाग असतो त्या ठिकाणी काळा धागा असतो तो काढून टाकायचा आहे. आणि अशी पाच मिनटं आपण इथे पाण्यात असे भिजवून घेतलेले आहेत. बोंबील भिजवण्यापेक्षा आपण धुवून घेतलेले आहेत. तर असे हे बघा हा काळा धागा काढून टाकलेला आहे आणि असे छान असे पाच एक मिनटं आपण ते, तर माझ्याकडे काही अजून थोडीशी बोंबील कमी ला वाटत होती तर ते मी परत काढून घेतले. अशा पद्धतीने बघा स्वच्छ दोन पाण्याने धुवून टाकलेले आहेत. आणि आपण हे असे घेतल्यानंतर इथे मी एक पोलपाट लाटणं घेतलं आहे, त्याच्यावर आपण इथे ठेवून जी मधली जी तिची म बोंबीलमधले जे हे असतात ते असे आपण काढून असे थोडेसे ते पोलपाट लाटण्यावर असे थोडे त्याचे जे मधली शीर असते ती काढून घेणार आहोत. ते बघा अशा पद्धतीने आपण इथे मधली जी शीर आहे ती दाबून घेणार आहोत आणि मग ती मधली शीर निघून जात असते. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या बोंबिलांचा अशा पद्धतीने हे केलं आहे. आणि इथे मी थोडी लोखंडी कढई ठेवलेली आहे, तिच्यात थोडंसं तेल टाकून आणि हे छान असे परतून घेत आहेत. तर हे बोंबील असे छान असे परतून घेतलेले आहेत. आपण कढईमध्ये सगळ्यात आधी कढईत असे हे बोंबील परतून घेतलेले आहेत, लालसर असे छान असे हे. आणि हे तेल तसंच ठेवलेलं आहे कढईतलं आणि आपल्याला आता हे कढईतलं आपण ते बोंबील तळून, तर मी इथे कांदा आणि दोन कांदे आणि दोन टमाटो घेतलेले आहेत. तर इथे आधी सगळ्यात आधी आपण इथे कांदे स असे परतून घेणार आहोत. त्याच कढईत आपण जे तेल होतं त्याच्यातच आपण हे कांदे असे छान असे लालसर गुलाबीसर होईस्तोपर्यंत असे परतून घेणार आहोत. तर असे हे बघा या कढईत असे कांदे परतून घेत आहोत. गुलाबी त्याचा रंग बदलत नाही, गुलाबी सर कांदे होत नाही तोपर्यंत आपण हे कांदे असे परतून घेणार आहोत.
आणि आपण कांदे परतल्यानंतर त्याच्यात आ अद्रक लसूण किंवा आधी टा टमाटे टाकणार आहोत. टमाटे पण छान असे ते त्याच्यामध्ये आपण त्याचं जोपर्यंत त्याचे शिजत नाही तोपर्यंत आपण हे टमाट्यामध्ये थोडं पाणी असतं तोपर्यंत ते आटत नाही तोपर्यंत आपण इथे हे टमाटेसुद्धा असे छान शिजवून घेणार आहोत. आपण अजून अद्रक लसूणचं पेस्ट टाकलेली नाही आहे. जोपर्यंत आपले हे कांदे असे छान शिजून जात नाही, कांदे आणि टमाटे जोपर्यंत त्याचं हे एकजीव होत नाही, शिजत नाही तोपर्यंत आपण ते असे परतून घेत आहोत. हे बघा छान असे शिजून गेलेले आहेत, एकजीव झाले. आपण आता इथे मी थोडासा खलबत्त्यामध्ये बारीक काढलेला लसूण आणि थोडंसं अद्रक होतं ते बारीक जाडं भरडच ठेवलेलं आहे होतं. मला थोडंसं ते दाताखाली असं असतं, तुम्हाला पेस्ट टाकायची तर तुम्ही पेस्टसुद्धा टाकू शकतात. या ठिकाणी मी थोडीशी कोथिंबीर होती तीसुद्धा आपण इथे फोडणीत टाकून घेतलेली आहे आणि असं छान असं परतून घेत आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण छान असं हे आपलं परतलं गेलेलं आहे. आणि आता आपण याच्यात साधे घरगुतीच मसाले टाकणार आहोत आपण. तर हे बघा असे छान कांदा, टमाटो आणि अद्रक लसूणचे पेस्ट छान परतून गेलेले आहे. तेल सुटायला लागलेलं आहे कढईमध्ये. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे मग घरातलेच मसाले टाकायचे आहेत. या ठिकाणी आपण लाल मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे आणि थोडा गरम मसाला टाकणार आहोत. हा थोडा गरम मसाला टाकलेला आहे, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि थोडा गरम मसाला आणि हळद आणि थोडीशी वाटली तर धने पावडर टाकलेली आहे. आणि छान असे हे मसाले आपण थोडेसे तेलामध्ये परतून घेणार आहोत. असे छान असे हे खमंग मसाले आपण तेलामध्ये थोडेसे परतून घेतलेले आहेत आणि छान असे मसाले परत आहे आपले. तोपर्यंत आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून थोडंसं गमट पाणी ट केलेलं होतं आणि ते कोमट पाणी आपण त्याच्यात टाकलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे थोडंसं कोमट पाणी टाकल्याने मसालेसुद्धा छान असे भाजले गेलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला जर रस्सा करायचा असेल तर अजून थोडंसं पाणी आपण त्याच्यात टाकू शकतो, ग कोमट करूनही असं पाणी टाकू शकतो. आणि मी कमीच तिखट ही बोंबीलची चटणी केलेली आहे. ते बघा अशा पद्धतीने आपण इथे थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे.
छान अशी ही भाजी तिला उकळ फुटलेला आहे. भाजीला उकळ फुटला की आपण जे तळलेले बोंबील असतात ते त्याच्यात टाकून घेतलेले आहेत आणि छान असे परत पाच एक मिनटं असे परतू देणार आहोत. पटकन बोंबीलची भाजी ही अशी पटकन होणारी असते आणि छान थोडेसे शिजले की हे बघा अशा पद्धतीने आपण त्याला छान असे शिजू दिलेले आहेत. बोंबील पा एक दोन ते तीन मिनिटात शिजून जात असतात. आणि छान असा हा बघा उकळ फुटलेली आहे आपल्या, म्हणजे जास्त रस्सा केलेला नाही. तुम्हाला जर वाटलं तर याच्यात अजून थोडंसं कोमट पाणी टाकू शकतात. आणि छान अशी ही आपली बोंबलाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि माझ्या अगदी सोप्या पद्धतीची बोंबीलची भाजी कशी वाटली ते जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशी छान अशी ही बोंबलाची भाजी तयार झालेली आहे आपली.